तर मित्रांनो हे बघा, लेफ्ट हँड साईडला आहे तारकर्ली चौपाटी, मालवण चौपाटी, सिंधुदुर्ग किल्ला. राईटला आहे सर्जेकोट बंदर, तोंडवळी चौपाटी, वायंगणी चौपाटी. आणि हा जो ग्रीन कलरमध्ये बोर्ड आहे ह्या मॅपद्वारे जायचं आहे. म्हणजे साधारण कणकवली अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे, आचरा वीस किलोमीटर आहे, ओझर तीन किलोमीटर आहे. तर आपण इकडनं कुणकेश्वरच्या दर्शनाला सुद्धा जाऊ शकतो. देवगड आहे इकडनं, देवगड पण शॉर्टकट आहे, रत्नागिरी आहे. तर हा साधारणसा रस्त्याचा मॅप आहे आणि आता आम्ही सरळ जातो आहे. त्याच मार्गाने तुम्ही आलात तर तुम्हाला जवळ पडेल. तर मित्रांनो ही कोळंबची नदी आहे. बघा किती अतिशय सुंदर असा नजारा आहे. हा कोळंबचा ब्रिज आहे. हे बघा, आज खरोखर प्रकाश फणसेचे मी आभार मानेन. माझा खूप जुना मित्र आहे मुंबईपासनाचा आणि माझ्यासाठी आला आहे. चलो भाई. हे बघा मित्रांनो, इकडनं सुद्धा सरळ जायचं आहे आपल्याला.
खापरो का खंय विचारू विचारूया खापरो का.
तर मित्रांनो असा छोटासा बंगला आहे, हा बंगला आहे, तिकडनं लेफ्ट मारायचा आहे आणि सरळ जायचं आहे. बघा इथनंही नदी लागते आणि छोटासा रस्ता आहे, खूप जागृत देवस्थान आहे ते. नमस्कार मित्रांनो, Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज कोळंब इथे असलेलं म्हणजे malvan kolam इथे असलेलं खापरेश्वराचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. अगदीच त्याचंच चाळासुद्धा बाजूला आहे, तोही दाखवायचा प्रयत्न करतो आहे. आज माझ्याबरोबर या गावचे ग्रामस्थ मानकरी गावकर भाली मेतर आलेले आहेत, जे आपल्याला संपूर्ण ह्या खापरेश्वराचा इतिहास सांगतील, महती सांगतील. त्याचप्रमाणे माझ्यावर आज प्रकाश फणसे आहे. प्रकाश हा माझा खूप जुना मित्र आहे, म्हणजे मुंबईचा माझा मित्र आहे. पण इथे आल्यानंतर त्याला फक्त मी कॉल केला तर तो काम म्हणजे आज सुट्टी घेऊन त्यांनी माझ्यासाठी आज वेळ दिलेला आहे. आज हा ब्लॉग झाल्यानंतर मला रेकोबाला जायचं आहे. रेकोबाला जाऊन मी तिथला शूट घेणार आहे, तिथलीही संपूर्ण माहिती देतो. तर Hoy Maharaja Vlog या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हे आहे खापरेश्वराचं मंदिर आणि ह्याचाच चाळा आहे देव khapreshwar.
रामेश्वरा गांगो गाडोसा आकारी ब्राह्मण सातेरी खामरादेवी भावई रवळनाथ आणि खापरे मापुसा आणि चाळा महाराजा आज भोगव्यातले कोळंबकर लेकरू तुझ्या दर्शनाक गेलेले आहेत. लेकरूचे लेकरूचे जे काही आतापर्यंत लेकरून सेवा केल्यान तशीच सेवा करता. भरलेला फळ ठेवलेला सुवासिक अगरबत्ती लावलेली केलेल्या मर्यादेक राजीराव लेकरूचे जे काय मनोकामना इच्छा असते पूर्ण कर. लेकरूच्या कुटुंबातल्या लेकरूंका आतापर्यंत फुलात ठेवून राखण केलं तशीच राखण करूची. त्याचबरोबर लेकरूच्या घरच्या आकाराचा कुलदैवतेचा एक गणित करून लेकरूचे जे काय मनोकामना इच्छा असते पूर्ण करूचे. लेकरूच्या नोकरी व्यवसाय करता, लेकरूच्या जो काय धंदो उद्योग नोकरी व्यवसाय करता त्याच्यात भरभराट करून देऊन त्याच्यात जर कोणी काय खोटा केला असत, पंचाक्षरी विद्या मुसलमानी विद्या जापसाल घडवलं असत तर ह्या मितीपासून बाजू कटवून लेकरूचे जे काय मनोकामना इच्छा होत ते पूर्ण करूचे. आणि आतापर्यंत लेकरू फुलात ठेवून राखण केलं, आकाशब्दाक पावलंच तसंच आकाशब्दाक पावाचा केलेल्या सेवेक राजीराव.
हा तर तुला एकट्याला ठेवणार आहे तो.
होय, जत्रा सायंकाळी.
पोरगं कुठे गेलं मोठा?
ह्या khapreshwar chala आहे, अतिशय जागृत आणि कडक देवस्थान आहे. त्याच आमचे भाली मेथर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, काय सांगाल तुम्ही? ह्या गावचे मानकरी आहेत. अं, khapreshwar chala जो आहे आज तिथे आलो आहे मी. अं, तर काय सांगाल अं, भाली साहेब तुम्ही ह्या चाळ्याबद्दल, काय या चाळ्याचा काय इतिहास आहे?
चाळा नवसाला पावणार आणि कडक देवस्थान आहे. त्याच्यात काही लोक सालाबाद कोंबडा देतात त्याला, दोन पायाचा पक्ष. काही नवस एक असला तर बकरा पण असतो आणि कोंबे पण दिले जातात आणि नवसाला पावतो पण.
आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे नवस बोलले जातात?
इथे फक्त दोन पायाचा पक्ष म्हणजे कोंबडा.
नाही नाही, अच्छा.
काय अडचण असली तर, केसेस असल्या तर, कोणाला मूल नाही होत ते खापऱ्याजवळ केलं जातं गाऱ्हाणं. त्या गाऱ्हाण्याला पावतं म्हणून लोक येतात.
आणि आजारी वगैरे कोण
आजारी असला तरी त्याला ते पावतो.
इथे?
हो, खापरे.
अं, किती वर्ष झाली असतील या चाळ्याला अंदाजे?
ह्याला आमच्या कधी आजोबां पूर्वीपासूनच आहे.
म्हणजे साधारण नाही म्हटलं तर दोन चारशे वर्ष.
हो, अगदी
अं, बोला, दोन चारशे वर्ष
दोन दोन चारशे वर्ष असं चाललं.
पूर्वीचं.
हो,
आणि किती भक्तगण इथे येतात?
भरपूर भक्तगण भरपूर येतात, कारण प्रत्येकाचा कोणाचा नाही कोणाचा नवस असतो किंवा वार्षिक कोंबडा द्यायचा असतो, त्याला चाळायला येतात खापर.
अच्छा, बकरा पण घालतात.
हो,
आणि अं, ह्या देवस्थानाची वार्षिक अं, कार्यक्रम काय असतात, म्हणजे जत्रा?
वार्षिक नऊ मेला हे असते, पूजा असते आणि महाप्रसाद असतो.
ओके.
आणि इतर कामं कसे ज्यावेळी देव किल्ल्यावर जातात, रामेश्वर khapreshwar सातेरी कामरादेवी भावैरवर्ण बारापाच सगळं किल्ल्यावर जाताना मर्यादा करणे काम येथे चाळायचं आहे.
अच्छा, ही मर्यादा इथे केली जाते.
हो, सीमा बदलून जाताना
ओके. आणि तुमच्या याच्याप्रमाणे असे ज्यांना मुलबाळ नाही किंवा आजारी आहेत किंवा केसेस चालू आहेत, जसं तुम्ही बोललात, असे किती जण आहेत की किती जण आहेत की जे इथे येऊन नवस फेडायला आले आणि त्यांचे नवस पूर्ण झाले?
येतात, प्रत्येकजण येतो नवस पूर्ण होऊन फेडायला.
शंभर टक्के नवस.
शंभर टक्के नवस फेडतो आणि कुठूनही हाक मारला तरी पावतो. शंभर टक्के नवस पूर्ण होतात आणि कुठूनही लोक जरी बोलले हाक मारले तरी हाकलेला पावतो.
अच्छा, हे देवस्थान कुठे आहे? म्हणजे ज्या भाविकांना यायचं असेल तर त्यांनी कसं यायचं ते जरा सांगा.
कोळम खाप्रेश्वर मंदिर विचारल्यावर कोण पण सांगणार.
अच्छा, म्हणजे मालवणात असलेलं कोळम आणि कोळममध्ये असलेलं खाप्रेश्वर मंदिर.
कोळम. हो.
आणि काय सांगाल इतिहास?
आणि इकडे ह्याला येतात सोमवती वेळेला देव देवा ह्याला येतात ना आंघोळीला.
हां,
सोमवती अमावस्या असते त्या दर्श अमावस्या, तेव्हा सगळं गांगो रामेश्वर, गांगेश्वर, खाप्रेश्वर, सातेरी कामरादेवी, आवय रवळनाथ सगळे वारसूत्र सोमवतीला आंघोळीला देव येतात.
अच्छा,
तेव्हा पण तिथे इकडून मर्यादा करावी लागते.
चालेल.
चाळ्याला चाळ्याला खाप्रेश्वर घेऊन गा गांगोचा वारा आणि खाप्रेश्वरचा वारा येऊन मर्यादा करते पुढे.
अच्छा, किती गावांचा चाळा आहे?
ते आता इथे बारावाडी आहेत. मा हो,
बारावाडींचा. अच्छा, बारावाडींचा चाळा आहे असं बोला.
बारा पाच बाहेर बारा वाडींचा चाळा आहे. त्याशिवाय कारवार बिरवारपासून लोक येतात इथे.
इथे म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात नाही.
हो,
आणि असे किती जण आहेत की जे इथे नवस फेडायला आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा हा चाळा आम्हाला पावला आहे आणि आमचे नवस पूर्ण झाले? तुमच्या बघण्यात किती लोक आहेत?
माझ्या बघण्यात तरी शंभर दोनशे लोक आहेत.
अच्छा, हल्लीच्या.
हो, कारवारपासून सगळे लोक नवस फेडायला इकडे येतात. परत माश्या मिशाचा धंदा ते लोक इथेच येतात.
अच्छा, म्हणजे इथे नवस होतो.
हो, नवस
नवस म्हणजे जवळजवळ शंभर टक्के पूर्ण होतो.
पूर्ण होतो.
पूर्ण नदी आहे. आज माझ्याबरोबर फणसे पण आहे आणि भाली साहेबांनी आज एवढी चांगली माहिती सगळ्यांना दिलेली आहे. जर या साईडला आलात मालवणला वगैरे नक्की दर्शन घ्या. अतिशय जागृत आणि जबरदस्त असा चाळा आहे खापरेश्वराचा. आलात तर नक्की या. भाली साहेब, खूप खूप आभार तुमचे.
हे खापरेश्वरचं आदस्थान ते स्वयंभू पाषाण आहे.
स्वयंभू
हो, आणि ह्या हो.
म्हणजे तो चाळा मोठा आहे.